हाय फ्रेंड्स, तर तुमचं सर्वांचं माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला एक रेसिपीचा व्हिडिओ दाखवणार आहे आणि ही रेसिपी म्हणजे अगदी पौष्टिक अशी अळीवाची खीर आहे. अळीव तुम्हाला सर्वांना माहिती असेलच, ज्यांना माहिती नाही आहे त्यांच्यासाठी सांगते. हे हिमोग्लोबिनसाठी आणि आपल्या हाडांना मजबूती देण्यासाठी खूप पौष्टिक आहे. तर लहान मुलं असेल, वृद्ध कोणी व्यक्ती असतील आपल्या घरात, तर त्यांच्यासाठी ही खूप गुणकारी आहेत. आणि हे प्रेग्नेन्सीमध्येही बायकांनाही खायला दिले जातात. यामुळे आपलं हिमोग्लोबिन खूप वाढतं आणि हाडंही मजबूत होतात. कंबरदुखीचे वगैरे काही त्रास असतील तर ते होत नाही. तर आळीव होतं मला मार्केटमध्ये अगदी इझिली मिळेल, किराणा दुकानात वगैरे, आणि खूप स्वस्त आहे. 100 ग्रॅमचं हे जे पाकिट आहे हे 20 रुपयाला मिळालेलं आहे. तर अगदी स्वस्त आहे, म्हणजे अजिबात महाग नाही आहे. तर मी इथे एक पातेलं घेतलं आहे ज्यामध्ये आपल्याला हे आळीव भिजत टाकायचे आहेत. अगदी 10-15 मिनटं हे भिजत आपल्याला टाकावे लागतात. साधारण 2 ते 3 चमचे मी आळीव घेतले. अर्धा लिटर दुधाची जर आपल्याला खीर करायची असेल तर साधारण 3 चमचे आळीव तुम्ही घ्यायचे आहेत आणि यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर साधारण 1 ग्लासभर मी पाणी यामध्ये घातले. तर तुम्हाला अंदाज आलाच असेल आपले आळीव भिजले जातील एवढं पाणी आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे. हे भिजल्यानंतर फुगतात आणि थोडेसे चिकट होतात. जसं तुम्ही सब्जा बघितलाच असेल, भिजल्यानंतर जसा चिकट होतो आणि फुगतो तो खूप, तर तसेच हे आळीव पण भिजतात. तर यासाठी आपल्याला पाणी त्या अंदाजाने घालायचं आहे आणि पण 20 मिनटं ते 25 मिनटं आपण भिजत घातले की हे छान मस्त टम्म असे फुगून येतात. तर मी एवढ्या छोट्या पातेल्यामध्ये 2-3 चमचे घेतलेले आहेत, हलवून घेतले आणि आता त्यावर झाकण ठेवून मी भिजत ठेवणार आहे. तर आता 21 वगैरे असं झालेले आहे साधारण, मी तुम्हाला अंदाज दाखवते. तर 1:45पर्यंत म्हणजे 25 मिनटं वगैरे मी हे भिजत ठेवलेले आहे. तर बघा भिजल्यानंतर तुम्हाला कळेल की हे कसे होतात ते. तर फुगतात हे आणि थोडेसे असे चिकट होतात. तर जसं सब्जा तुम्ही बघितला असेल, सब्जाही भिजवल्यानंतर असा चिकट होतो, पण सब्जा काळा असतो आणि सब्जा हा थंड असतो, आळीव हे गरम असतात. तर थंडीमध्ये हे अगदी उपयुक्त असे आहेत आणि अजिबात खर्चिक नाही आहे. दूध तर आपल्या घरी असतंच आणि आळीव हे अगदी स्वस्त आहेत. तर छान आता भिजले गेलेले आहेत आणि थंडीमध्ये तर विशेष आळीवाची खीर, आळीवाचे लाडू हे खाल्ले जातातच. जसं आपण थंडीमध्ये डिंकाचे लाडू करतो तसेच आळीवाचेही लाडू केले जातात. तर ही मावशीनी मला रेसिपी सांगितलेली आहे आणि मावशीनी करूनही दिले 2-3 दिवस आणि मला खरंच खूप आवडली ती खीर, म्हणून म्हटलं चला तुमच्यासोबतही शेअर करूया. तर दूध घेतलेलं आहे आता एका पातेल्यामध्ये आणि दूधही गाईचं घेतलेलं आहे.
तर साधारण अर्धा लिटर दूध घेतलं आणि त्यावरची साय आपल्याला काढून टाकायची आहे. दूध जास्त उकळू पण द्यायचं नाही आहे. आपल्याला ही खीर अगदी पातळ करायची आहे, घट्ट अजिबात करायची नाही आहे. तर साय वगैरे किंवा जे मलाई त्यावर आलेली असते ती आपल्याला काढून घ्यायची आहे आणि तापत ठेवायचं आहे. जितकं दूध तुम्हाला घ्यायचं आहे, अर्धा लिटर 1 लिटर जितक्या दुधाची करायची आहे त्या अंदाजाने आपल्याला साखर घ्यायची आहे. तर मला जास्त गोड आवडत नाही, तर मी साधारण 4 ते 5 चमचे साखर घेतलेली आहे. आणि दुधाला साधारण एक उकळी आली की मग आपल्याला त्यामध्ये साखर घालायची आहे. तर जास्त उकळू द्यायचं नाही आहे, जास्त जर उकळू दिलं तर ते घट्ट होईल. तर घट्ट आपल्याला फार करायची नाही आहे, पातळच करायची असते ही खीर. तर एक उकळी आल्यानंतर आता त्यामध्ये साखर घातली आहे आणि साखर घातल्यानंतर आपल्याला छान ते हलवायचं आहे, म्हणजे साखर आपली विरघळली जाईल. आणि त्यानंतरही आपल्याला साधारण एक उकळी येईपर्यंत दूध छान तापू द्यायचं आहे. आणि मध्ये मध्ये आपल्याला ते थोडंसं हलवत राहायचं आहे, म्हणजे खाली लागणार नाही आणि साखर आपली पूर्ण एकजीव होऊन विरघळली जाईल. तर आता साखर विरघळेपर्यंत मी साधारण एक उकळी फक्त येऊ देणार आहे, कारण आधी एकदा उकळी आली आहे. थोडंसं आपलं दूध उकळलं आणि साखर विरघळली गेली की मग आपण जे आळीव भिजत घातलेले होते ते आपल्याला यामध्ये मिक्स करायचे आहेत. तर अगदी झटपट होणारी ही खीर आहे. 10 ते 15 मिनिटांमध्ये तुमची ही खीर रेडी होते आणि खूप पौष्टिक आहे. तुमच्या घरात लहान मुलं असतील किंवा मोठे माणसं, वृद्ध व्यक्ती कोणीही असेल ज्यांना हिमोग्लोबिनचाही काही त्रास असेल, हाडांचा त्रास असेल तर त्यांना तुम्ही ही खीर नक्की देऊ शकतात. खूप पौष्टिक आहे. प्रेग्नन्सीमध्येही ही बायकांना, मुलींना खायला दिलेली खूप चांगली असते. यामुळे हिमोग्लोबिन आपलं खूप वाढतं आणि सांधेदुखीचे किंवा कंबरदुखीचे काही त्रास असतील तर तेही दूर होतील. तर तुम्ही पण नक्की करून बघा. आणि यामध्ये तुम्हाला अजून काही ॲड करायचं असतील, ड्रायफ्रूट्स ॲड करायचे असतील तर तेही तुम्ही करू शकतात, पण शक्यतो ही खीर ही प्लेनच जास्त छान लागते. ड्रायफ्रूट्समध्येही काजू किंवा बदाम किंवा बेदाणेही तुम्ही बारीक तुकडे करून टाकले तर तसंही खूप छान लागतात. तर आता खीर छान उकळत आलेली आहे, तर जास्त मी उकळू दिलेली नाही आहे, अगदी थोडीशीच उकळलेली आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये वेलची किंवा जायफळची पूड घालायची आहे. जर तुम्हाला वेलची आवडत असेल तर वेलचीची पूड टाकली तरी खूप छान लागते किंवा जायफळ जर किसून टाकलं तर त्याचीही टेस्ट खूप छान लागते. तर मी मागच्या वेळेस जेव्हा केली होती तेव्हा वेलचीची पूड घालून केली होती आणि ह्यावेळेस मी आता जायफळ घालून करून बघणार आहे की जायफळची टेस्ट कशी लागते. तर तुम्हाला दोघांपैकी कुठलंही आवडत असेल तर ते तुम्ही त्यामध्ये घालू शकतात आणि दोन्ही थोडं थोडं टाकलं तरी पण याची टेस्ट खूप छान लागते. तर मी साधारण अर्ध्यापेक्षाही खूप कमी असं जायफळ किसून घालते आहे त्यामध्ये आणि किसून झाल्यानंतरही आपल्याला छान हलवून घ्यायचं आहे आणि थोड्या वेळ खीर गरम होईपर्यंत गॅसवर तशीच ठेवायची. तर आपली खीर आता रेडी आहे. तर तुम्ही नक्की करून बघा. तुमच्याही घरात कोणी वृद्ध व्यक्ती असतील किंवा लहान मुलं असतील तर सर्वांसाठी ही खूप पौष्टिक अशी खीर आहे. आणि माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करायला विसरू नका.